आत्तापर्यंत शिक्षणामध्ये कित्येक मुलांनी शाळा सोडलेत, त्याचं मूळ कारण असं एक कारण एक आहे की मुलाला शाळा आवडत नाही. शाळेत आल्या आल्या मुलाला वाचायला शिकवणं, लिहायला शिकवणं हा मुलांच्या मेंदूला होणारं ओझं आहे आणि शिवाय नीरसपणाही मुलांचा आहे. हे शिक्षण आनंददायी करता येऊ शकेल का? मुलांची अवधान कक्षा वाढवता येईल का? यासाठी शाळेमध्ये छोटे छोटे उपक्रम शाळेत आल्या आल्या पहिलीच्या मुलांसाठी घ्यावे लागतात. म्हणजे जसं की डोक्यावर एखादी वस्तू घेऊन चाल असं मुलांना सांगितलं, उलटं चाल, ह्या क्रिया मुलांना सहज शक्य नाहीत पहिलीच्या. मग ह्या आनंदाने करायला आवडतात मुलांना आणि आनंदाने एवढ्यासाठीच मूल करतं की त्याच्या शारीरिक क्षमता त्याच्यामुळे विकसित होत जातात. हा विकसित होत झालेल्या शारीरिक क्षमता पुढे त्याला अभ्यासात मदत करतात. म्हणून टायरबरोबर खेळत असेल, धान्य निवडत असेल, डोक्यावर एखादी वस्तू घेऊन ते मूल चालत असेल, कोलांटी उडी मारत असेल, टायरबरोबर खेळत असेल, ह्या सगळ्या गोष्टी मुलांच्या शारीरिक कौशल्याचा विकास करत असतात. म्हणजे हस्तनेत्र समन्वय असेल, एखाद्याला मेंदूची निर्णय घेण्याची क्षमता विकसित करणं असेल, बैठक एका जागेवर बसलेलं आहे मूल आणि तांदूळ निवडत आहे तर बसण्याची क्षमतासुद्धा मुलांची वाढवण्याचं काम ह्या शाळापूर्व तयारीतून करावं लागतं. शाळापूर्व तयारी हा एकूण जे खेळ घेतले जातात ते सगळे मुलांना आनंदाचे खेळ असतात. जे मूल 5 मिनिट एका जागेवर स्थिर बसू शकत नाहीत अशा खेळामुळे मुलाची 5, 6, 7, 8, 9, 10 अशी एक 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 टप्प्याने बसण्याची क्षमता वाढत जाते आणि त्याच्यामुळे शिकण्यातलं पुढं जी बसण्याची बैठक आहे मुलाची ती वाढण्यासाठी हे सगळं पूर्वतयारीचे खेळ उपयोगी पडतात.